नमस्कार मित्रांनो, बघा आता सगळ्या योजनांचे पैसे मिळाले आहेत. बघा, PM किसान योजनाचे पैसे मिळाले आहेत आणि लाडक्या बहिणीचे मिळाले, फक्त राहिले आता नमो किसान योजनाचे. तर ते कधी मिळणार तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांना वाटते आपले पैसे मिळावे म्हणून त्यांनी आपली योजनाचे पैसे त्यांना मिळालेच पाहिजे. बघा, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहोत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा, तर बघा, आणि सरकार शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात आता पैसे वाटप करत येत आहे. बघा, दिशेने योगात प्रयत्न सुरू आहे. आता शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. आता राज्य सरकारने केंद्राप्रमाणे राज्यातल्या शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधीच्या योजनांतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य 3,000 रुपयेच वाढण्यात येणार आहे. बघा, आता असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. बघा, तर बघा, तुमचे पैसे 6,000 होते तर त्याच्यातनी 3,000 रुपये वाढ करण्याचे हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले. बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत 19वा हप्ता वितरण झाले आहे. बघा, तर या वितरणात राज्यातील कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तेखाली वनामत येथील हे वसंतराव नाईक आणि स्मृती सभागृहात यांनीही सांगितले की आपल्याही भागातनी पैसे वाटप करण्यात येत आहे. बघा, यावेळी कृषी राज्यमंत्री यांनी आशिष जयस्वाल आणि प्रधानमंत्री विकसित राज्य यांनी काय सांगितले. बघा, कृषी आयुक्त यांनी संचालित रवींद्र ठाकरे यांनी उपस्थित ठाकले की आपल्या या योजनेचे पैसे लवकरात लवकर टाकण्याचे त्यांनी सांगितले आहेत आणि तारीखही देण्यात येत आहे. तर कोणती तारीख आहे तेही आपण बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. बघा, या अंतर्गत केंद्र शासनाने वर्षाला शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट 6,000 रुपये वितरित केले जात असते. तर शासनाने वतीने नमो किसान सन्मान निधीच्या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना वर्षातनी 6,000 रुपयाची अधिक मदत देण्यात येत आहे. आता राज्यातनी शासन या नीतीत 3 महिन्या वजे 3,000 रुपये वाढ करण्यात असून त्याद्वारे 9,000 रुपये आणि केंद्र सरकारने 6,000 अशी शेतकऱ्यांना आता वार्षिक उत्पन्न 15,000 रुपये आर्थिक सहायता मिळणार आहे. बघा, नमो शेतकऱ्या तुम्हाला बघा पहिले 6,000 रुपये मिळत होते तर त्याच्यात 3,000 रुपये वाढ करून आता तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. बघा, तर आता तुमचे पैसे कधी मिळणार तेही त्यांनी सांगितले. बघा, तर तुमचे पैसे 1 मार्चपासून त्यांनी सांगितले आहेत आणि हे बातमीपत्रातनी त्यांनी सांगितले आहेत. तर तुम्ही तुमचे बँक खाते 1 तारखेला लवकरात लवकर चेक करा आणि तुमचे पैसे मिळून जातील. आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब तर करून जा. बघा, आपल्या अशा माहिती बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.